नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, जवळजवळ लोकसभेच्या निवडणुकीची ही रणधुमाळी राज्यात देशात प्रचार झालं, मग प्रचारामध्ये अनेक टीका टिप्पण्या, टोमणे, शेरेबाजी, लोकांना शिव्या देणं, हे सगळं कसं आपण महिना दीड महिने बघत होतो. आता जवळजवळ एक तारीख आता उद्या शेवटच्या टप्प्याचं, सातव्या टप्प्याचं मतदान होऊन जाईल. अगदी शेवटचा टप्पा म्हणजे सत्तावन्न लोकसभा मतदारसंघामध्ये या एक तारखेच्या एक जूनला मतदान होईल आणि अखेरचा टप्पा संपन्न झाल्यावर चार तारखेला आपल्याला एकत्रित लोकसभेच्या या पाचशे त्रेचाळीस जागांवरील निकाल समजून जाईल. आता ही झाली एक पार्श्वभूमी. खरं तर प्रादेशिक पक्ष, मग प्रादेशिक पक्षांचे हे सगळे वारसदार, यांच्या पारिवारिक वाद्या पार्ट्या, यांचा परिवारवाद, खरं तर यांना नरेंद्र मोदींच्या बाबतीत जे त्यांचं डायनेस्टी आहे ती चालवायची आहे आणि नरेंद्र मोदींनी तर नेमका परिवारवादावरच प्रहार केला आहे. त्यांना या परिवारवादी पार्ट्या संपवायच्या आहे आणि अशामुळं जे काही देशामध्ये एक वातावरण तयार होतं, आता तुम्ही किती नाही म्हटलं तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लोक ऐकतात, लोक त्यांचं समजून पण घेतात आणि त्यांनी काही सूचना जर केल्या तर त्याचं पालनसुद्धा करत असतात. त्याच्यामुळं नरेंद्र मोदींनी वारंवार जेव्हा पारिवारिक ह्या परिवारवादी पार्ट्यांच्यावर जेव्हा हमला होतो त्यावेळेस या लोकांना अक्षरशः घाम फुटलेला असतो. ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही. मग आता अगदी उत्तर प्रदेशमध्ये झालं किंवा पश्चिम बंगालमध्ये झालं, तामिळनाडूमध्ये झालं, या ज्या पारिवारिकवादी पार्ट्या आहेत, मायावतींची पार्टी, ह्या आता जवळजवळ अजून एक एखाद्या पंचवार्षिकमध्ये टी एम सी दिसेल. ह्या ल जवळजवळ लुप्त होऊन जातील पार्ट्या अशी परिस्थिती. आता काँग्रेसची परिस्थिती पण तशीच झाली. प काँग्रेसची पक्ष हा सुद्धा एक परिवारापुरता मर्यादित राहिला आहे अशी परिस्थिती झाली. काँग्रेस इतका देशाभर त्यांच्या सत्ता अगदी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पूर्ण देशामध्ये सत्ता असलेला पक्ष आज चाळीस बेचाळीस चौवेचाळीसवर आला आहे, त्याच्यापेक्षा तो खाली जाऊ शकतो की काय अशी परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा सेना, मग यांचं आता ह्या पण परिवारवादी पार्ट्या, शरद पवारांनी पार्टी काढली, उद्धव ठाकरेंची पार्टी तर स्वर्गीय बाळासाहेबांचीच होती, ती त्यांना टिकवता आली नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंची वाट लावून गेले, शरद पवारांची वाट अजितदादा लावून गेले. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या, पण शरद पवारांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर शरद पवार यांना दोन हजार तेरा चौदापासूनच भारतीय जनता पार्टीबरोबर अलायन्स करायचं होतं. या संबंधी सर्व चर्चा देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील यांच्यामार्फत केंद्रीय भारतीय जनता पार्टी यांच्याकडं सातत्याने शरद पवारांच्या होत होत्या, पण काही ना काही अडचणी येत होत्या. खरं तर शरद पवारांना भारतीय जनता पार्टीबरोबर त्यावेळेस असलेली जी काही एकत्रित शिवसेना होती ती नको होती आणि भारतीय जनता पार्टीला सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची शिवसेनेबरोबर असलेली युती तोडायची इच्छा नव्हती. आता पुढे जाऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीबरोबर काही गद्दारी करेल, असं काही करेल असं काही वाटलं नव्हतं. आता ह्या सगळ्या गोष्टी नंतर दोन हजार एकोणावीसच्या पुढे झाल्या, पण त्याच्या अगोदर शरद पवारांनी दोन हजार चौदामध्ये जेव्हा चारही पक्ष अलग अलग लढली होती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, तेव्हा शरद पवारांनी न मागताच देवेंद्र फडणवीसांना दोन हजार चौदामध्येच आपला पाठिंबा बाहेरून देऊन टाकला होता. तेव्हा शरद पवार हे भारतीय जनता पार्टीबरोबर जाणारच नाही या गोष्टीवर आपला तरी विश्वास नाही. म्हणजे कधीतरी भारतीय जनता पार्टीबरोबर शरद पवारांनी या सगळ्या चर्चा केल्या होत्या, त्याचे खुलासे अनेक खुलासे मग अजित पवारांनी केलेले, देवेंद्र फडणवीसांनी पण अनेक प्रकारचे खुलासे केलेले. या सगळ्या पाठीमागे जर आपण इलेक्शन पिरियडमधील अजित पवारांचे खुलासे असतील, देवेंद्र फडणवीसांचे खुलासे असतील, त्यांनी वारंवार सांगितले की या सगळ्या गोष्टीं पाठीमागे शरद पवार होते. शरद पवारांनी अनेक वेळा चर्चा पुढे नेली, पण परत दोन पावलं पाठीमागे ओढून घेतले. त्यामुळं नेमकं त्यांना ते का कच खात होते हा त्यांचा स्वभाव म्हणा किंवा त्यांना काही त्यांचं पुरोगामित्व म्हणा किंवा ते त्यांचं काही जी से सेक्युलर छबी आहे किंवा सुप्रियाताई असतील किंवा अन्य अजून दोन चार नेते, मग जितेंद्र आव्हाड पण असू शकतात, हे ह्या सगळ्या गोष्टी कोण अडचण करत होतं, का ते दोन पावलं पुढं जायचे परत मागे जायचे, हे अद्यापपर्यंत कळू शकलं नाही. तर आता शरद पवारांचं वय पाहता शरद पवारांना पण आता या सगळ्या गोष्टी पेलवण्याजोग्या नाही आहे. महाराष्ट्रातील किंवा देशातील सगळंच निवडणूक आता पार झालेली आहे आणि निकाल काय लागेल तो लागेल, चार तारखेला सगळंच क्लिअर होईल. आता शरद पवारांच्या नवीन पार्टीला किती सीट मिळतील, दहा सीट त्यांना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मिळाल्या होत्या, आता दहापैकी त्यांच्या किती निवडून येतील हा पण त्यांना एकंदरीत अंदाज येईल किंवा उद्धव ठाकरेंना येईल, त्यांच्या पण एकवीस महाविकास आघाडीमधील जागा होत्या. पण एकंदरीत पाहता किंवा शरद पवारांच्या पार्टीच्या उमेदवारांच्या ज्या काही निवडणूक आयोगाकडे काही मागण्या आहेत, इकडे पुनर्विचार करावा, तिकडे अशी चौकशी करावी, इकडं बूथ कॅप्चरिंग केलं, तिकडं हे केलं, सातत्याने जेव्हा उमेदवारांकडून अशा प्रकारच्या निवडणूक झाल्यानंतर जे काही मागण्या येतात याचा अर्थ पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता शरद पवारांना या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. सुप्रियाताईंचं सीट पण उद्या काय निवडून येईल किंवा प पराभव होईल या सगळ्या गोष्टी आपल्याला काही माहीत नाही आणि त्यांना पण असं अपेक्षित आहेच आहे की या सगळ्या गोष्टी सगळ्या क्लिअर व्हाव्या. पण आता पुढे काय होईल काय होणार नाही हे काय आपल्याला स्पष्टपणे काही माहीत होत नाही. आता ज्या काही राष्ट्रवादीमध्ये किंवा अजित पवारांच्या याच्यात काही हालचाली आपल्याला दिसून येतात. मध्यंतरीच्या काळामध्ये एक दोन दिवसापूर्वी राष्ट्रीय युवक राष्ट्रवादीचे काही धीरेंद्र काय कोण कार्यकर्ता आहेत, त्यांनी अजित पवारांच्या पार्टीत प्रवेश केला आणि युवती राष्ट्रवादीच्या काय सोनिया दो दुहान म्हणून त्या पण त्या पण सुप्रियाताईंवर नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादीमध्ये सुप्रियाताई सुळेंवर अनेक लोकांची नाराजी आहे, म्हणूनच लोक पक्ष सोडून जातात आहे. तरी पण त्यांनी अजून शरद पवारांचा पक्ष सोडलेला नाही आहे. पण या सगळ्या दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या चर्चेमध्ये शरद पवारांनी पण अजित पवारांच्या बाबतीत काही मार्किंग केली, काही बोलणी केली की किंवा भाष्य केले की अजित पवार असे नाही, अजित पवार तसे नाही, अजित अगदी स्वाभिमानी, अजित कोणा पाठीसमोर झोळी पसारणार नाही. तेव्हा एक प्रकारचे इशारे पण वाटतात, कदाचित शरद पवार परत आपल्या जुन्या राष्ट्रवादीमध्ये आपला सगळा तंबू पण घेऊन जाऊ शकतात. कारण पाठीमागे एकदा जेव्हा चौथ्या टप्प्याचं निवडणूक झाली तेव्हाच जी भाष्य केलं होतं शरद पवारांनी की आता प्रादेशिक पक्षांना, अनेक प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. म्हणजे त्यांना समजलं होतं की काँग्रेसची परिस्थिती आणि प्रादेशिक पक्षांची परिस्थिती खराबच राहील. कदाचित काँग्रेसला या सगळ्या प्रादेशिक पक्षांची गरज येईल, त्यांना विरोधी पक्ष नेता पद मिळवण्यासाठी जेवढं संख्या लागते, जेवढ्या जागा लागतात, जेवढे खासदार लागतात तेवढ्या काँग्रेसला मिळणार नाही. आणि मग बाकीच्यांनी जर समजा त्या काँग्रेसमध्ये जर विलीन होऊन संख्येचा आकडा गाठला तर काँग्रेसला आणि आपल्याला सगळ्यांना मिळून एक विरोधी पक्ष नेता पद मिळेल, अशी एक त्यांना एकंदरीत अपेक्षा होती. त्यावर जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाष्य केलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी तर होतीलच, काँग्रेसमध्ये विलीन होतील, मग उबाठा काँग्रेसमध्ये विलीन होईल, शिवसेना उबाठा शिवसेना विलीन होईल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांची विलीन होईल. पण एक ऑफर पण पंतप्रधानांनी अगदी अजित पवार आणि शिंदेकडून देऊन टाकली होती की इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपल्या जुन्याच पक्षांमध्ये परत घरवापसी पण तुम्हाला करता येईल. कदाचित उद्धव ठाकरेंना शिवसेनेमध्ये येता येईल आणि शरद पवारांना पण राष्ट्रवादीमध्ये येता येईल. म्हणजे ज्या त्या पक्षाचे जे ते चिन्ह आपल्याला मिळतील अशा पद्धतीचं भाष्य केलं होतं. तेव्हा हा सल्ला कदाचित शरद पवार पंतप्रधानांनी दिलेला सल्ला कदाचित शरद पवार ॲक्सेप्ट करतायत का, स्वीकारतायत का? हा सल्ला स्वीकारून कदाचित परत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात आहे का, हा हे पण पाहण्यासारखं आहे. आपल्याला तर काही माहीत नाही येतील की नाही येतील, पण येतील का हा एक प्रश्न आहे. आता तशा राष्ट्रवादीत तर अनेक प्रकारच्या बातम्या येतात ते की चार पाच तंबूमध्ये जात आहे का, शरद पवार गटात जात आहेत का, काही आमदारांची नावं पण येतात ते. आता छगनराव भुजबळ पण कदाचित पाला बदलण्याची शक्यता वाटते. त्यांनी आता ह्या जितेंद्र आव्हाडच्या ह्या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो पाडण्याच्या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांना छगन भुजबळांनी साथ दिली. तेव्हा छगन भुजबळ पार्टी लाईन सोडून जे काम करतात ते त्यामुळं कदाचित छगन भुजबळसुद्धा भविष्यात शरद पवारांबरोबर जाऊ शकतात का? मग शरद पवार जे येवल्यात येऊन म्हटले होते की माझी चूक झाली, मग शरद पवार परत येवल्यात येऊन असं म्हणणार का का मी चार महिन्यापूर्वी जो बोललो होतो भाषणात की माझी चूक झाली, ती पण माझी अजून एक चूक झाली. त्यामुळे राजकारण हे चालूच राहते, राजकारण हे निरंतर होतच राहणार आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्की या गोष्टीचा खुलासा होईल की अजित पवारांची लोकं शरद पवारांच्या गटात जातात की शरद पवारच सगळा गट घेऊन अजित पवारांकडे येतात, या गोष्टीचं प्रश्नचिन्ह आहे. या गोष्टी आपल्याला अजून काही काळ वाट पाहावी लागेल आणि ती आपण पाहावी. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.